नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी चवळीची साधी सोपी रेसिपी गपगपीसारखी ग्रेव्हीसारखी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी मस्तपैकी तुम्हाला चवळीची मस्तपैकी एक रेसिपी दाखवणार आहे. चवळी मस्तपैकी मी शिजवून घेतलेली कुकरमध्ये शिट्टी मारून. आता याला मस्तपैकी टमाट्याची मध्ये मी ग्रेव्ही करणार आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. ह्या बघा, मी कांदे घेतलेत मस्तपैकी आणि 2-4 टमाटे घेतलेत मस्तपैकी लांब कापून. तडक्यासाठी आपल्याला फोडणीसाठी कांदा, मिरची, टमाटा. सर्वात पहिले आपल्याला मिक्सरला बारीक करून घेऊया टमाटा. हे बघा, आता एका साईडला कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मस्तपैकी आपल्याला जिरा टाकून घ्यायचं, कढीपत्ता, कांदा, मिरची. तर हा मस्तपैकी एक जीव करून घ्यायचा आपल्याला मसाला, राई, जिरा, कढीपत्ता, मिरची. आता टमाटा मस्तपैकी मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा, आता ब्राऊनसारखा आपला झालेला कांदा आहे. एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. मस्त एकजीव करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण जर टमाट्याची ग्रेव्ही करून घेतलेली ती टाकून घ्यायची. मस्तपैकी आता आपल्या ह्याच्यामध्ये हळद बिळद टाकून घ्यायची. आता हळद, मिरची पावडर आणि त्या मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचं त्याच्यामध्ये छानपैकी. हे बघा, आता याच्यामध्ये मी एक चमचा घरगुती मसाला टाकून घेणार आहे. मीठ टाकून घेतलं, हळद. म्हणजे आता हे मिक्सरमधलं आपण ते पाणी टाकून घेतलं आहे ते टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. मस्तपैकी आता हा मसाला आपला छानसारखा तेलामध्ये मस्तपैकी भाजून घ्यायचा, जेणेकरून मिक्सरचं भांडं मी टाकून घेतलेलं आहे पाण्याने. आता हे छानपैकी मसाला होस तर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं याच्यामध्ये.
5 ते 10 मिनटं फक्त फास्ट गॅसवरतीच ठेवून घ्यायचं, जेणेकरून मस्तपैकी आपलं मस्तपैकी मसाला पाण्यामध्ये तेलामध्ये छान असा शिजून निघेल. मग त्याच्यामध्ये आपल्याला चवळी टाकून घ्यायची. मस्तपैकी आपले 5 ते मिनटं झालेले, छानपैकी आपला मसाला छान असा मस्त पाण्यामध्ये शिजतो आणि तेलामध्ये पण मस्त तरी येते. आता याच्यामध्ये मस्तपैकी अजून 5 मिनटं आपल्याला थोडासा सुकून घ्यायचा मसाला, जेणेकरून चवळीचं खूप त्याच्यामध्ये टेस्ट उतरते. अजून थोडा मसाला आपला होऊन गेला की आपण त्याच्यामध्ये चवळी टाकून घेऊ. हे बघा, आता मस्तपैकी आपला छान मसाला झालेला आहे. आता याच्यामध्ये मस्तपैकी आपल्याला चवळी टाकून घ्यायची. छान सुक्का झालेला आहे आता. मस्त मसाला आपला छान भाजून झालेला आहे कांदा टमाटामध्ये. आता ही चवळी आहे, आता चवळी त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची. ह्याच्यामध्ये तुम्ही खोबऱ्याचं वाटप पण लावू शकतात, कारण की खूप छान होती याच्यामध्ये. मी फक्त तुम्हाला रेसिपी कांदा साधी सिंपल दाखवलेली आहे. मस्तपैकी सुकी भातावर खूप छान लागेल. आता याच्यामध्ये मस्त जेवढी चवळी घेतलेली शिजून तेवढंच मी पाणी टाकणार, एक्स्ट्रा यामध्ये जास्त पाणी टाकून घेणार नाही, कारण की त्याच पाण्यामध्ये मस्तपैकी भातावर होऊन जाईल. बघा, मस्तपैकी आता आपली सगळी चवळी टाकून घेतलेली. छानपैकी आता याला मस्तपैकी फास्ट गॅसवरती 5 मिनटं उकळून घेऊन नंतर बारीक गॅसवरती आपल्याला उकळायला ठेवायचे. बघा, मस्तपैकी साधी सोपी रेसिपी आपली चवळीची झालेली आहे. तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितल्यामुळे तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.